Panvel महानगरपालिका हद्दीत अनधिकृत आठवडा बाजार व हातगाड्यांच्या रूपाने नवा अनधिकृत व्यापार जिहाद पुकारण्यात आला आहे. या अनधिकृत व्यापार जिहादवर कडक कारवाई करा अशी जोरदार मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात केली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी सभागृहात सदरचा विषय मांडताना अनधिकृत आठवडा बाजार व हातगाड्यांमुळे नागरिकांना होणारा त्रास विशद केला आहे. त्यांनी आपल्या औचित्याच्या मुद्द्यातून सांगितले की Panvel विधानसभा मतदारसंघात Panvel महानगरपालिका हद्दीमध्ये ठिकठिकाणी आठवडा बाजार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दररोज महानगरपालिका हद्दीतील कुठल्याही शहरामध्ये आठवडा बाजार भरवले जातात. कुठलीही कायदेशीर परवानगी न घेता अवैधपणे व दादागिरीने हे बाजार चालवले जातात आणि त्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष होत असल्याचं प्रशांत ठाकूर यांनी म्हटलंय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, Panvel विधानसभा मतदारसंघामध्ये Panvel महापालिकेच्या हद्दीमध्ये ठिकठिकाणी आठवडा बाजार मोठ्या प्रमाणावरती सुरू आहेत. जवळपास रोजच कुठल्या ना कुठल्या तरी शहरामध्ये आठवडा बाजार भरवले जातात. कुठल्याही परवानग्या नाहीत, अवैधपणानं हे सगळे दादागिरीनं सगळे चालवले जातात आणि त्याच्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष होतंय. त्याचबरोबर हातगाड्या यांनी जवळपास शहरामधले सगळे प्रमुख रस्ते व्यापलेले आहेत आणि स्थानिक नागरिक तक्रार करतात, अधिकृत व्यावसायिक तक्रारी करतात, पण महापालिकेच्या माध्यमातून अगदी तकलादू स्वरूपाच्या कारवाया केल्या जातात. या हातगाड्यांच्या वरती या ठिकाणी अनधिकृत धंदे देखील चालवले जातात, वाहतुकीला अडथळे होतात आणि त्यामुळे या पद्धतीच्या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत.
नावं द्या, नावच नाही आहेत. नावं द्या.
मोठ्या प्रमाणावरती या हातगाड्यांमार्फत आणि या आठवडा बाजारांमध्ये बांगलादेशी लोक हे त्या ठिकाणी व्यवसाय करत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये बांगलादेशी हिंदूंवरती एकीकडे अत्याचार होत आहेत आणि त्याच वेळेला इथे ज्यांनी कायद्यानुसार परवानग्या घेतल्या आहेत, ज्यांनी बँकांचं कर्ज काढलंय, स्वतःचा व्यवसाय करतायत, अशा नागरिकांवरती मात्र अन्याय होतोय आणि त्यामुळे हा नवा अनधिकृत व्यापार जिहाद हा पुकारला गेलाय.
कुठे? ठीक आहे.
यांच्यावरती कायद्याचा बडगा उधार उगारण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, शासनानं महापालिकेला तातडीनं कारवाई करण्याची या ठिकाणी आदेश द्यावेत अशा पद्धतीची विनंती या औचित्याच्या मुद्द्याद्वारे करतोय. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.